नमस्कार शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी बघू शकता, हा आपला समोर दिसत असलेला गव्हाचा प्लॉट आहे आणि बघू शकता की कशा पद्धतीनं याला अप्रतिम असे फुटवे या ठिकाणी फुटलेले आहेत. हा आपला या ठिकाणी ही व्हरायटी वेगळी आहे आणि याच्यामुळे अतिशय चांगल्या प्रमाणात फुटवे व वाढ देखील या ठिकाणी होत आहे. याचं पेरणीपासून संपूर्ण नियोजन आपण वेळोवेळी चॅनलवर शेअर केलेलं आहे. अगदी पेरणीपासूनचे व्हिडिओ या चॅनलवर आपण शेअर केलेले आहेत. याची वाढ ही अतिशय चांगल्या प्रकारे होत आहे आणि जबरदस्त फुटवे या गहू पिकाला या ठिकाणी फुटलेले आहेत. याला आपले या ठिकाणी दोन पाणी झालेले आहेत आणि दोन पाणी दिल्यानंतर अशा प्रकारे याची हाईट बघू शकता की कशा प्रकारे याची हाईट वाढलेली आहे आणि अतिशय पातळ या ठिकाणी आपण पेरणी केलेली होती. पेरणीचे व्हिडिओ देखील आपण लाईव्ह घेतलेले होते आणि आता अतिशय चांगल्या प्रकारे याची क्वालिटी बघू शकता की कशा प्रकारे याची झाडाची ग्रोथ आहे आणि आपण जे रेग्युलरचे वाहनं लावत असतो त्याच्यापेक्षा अतिशय जबरदस्त क्वालिटी या ठिकाणी दिसत आहे. याला आपण खताचं नियोजन केलेलं आहे. खताच्या नियोजनामध्ये आपण याला दोन वेळेस युरियाचा डोस दिलेला आहे. पेरणीनंतर वीस दिवसांनी व चाळीस दिवसानंतर आपण दोन वेळेस एकरी पंचवीस पंचवीस किलो युरिया या ठिकाणी टाकलेला आहे. त्यामुळे वाढ व क्वालिटी बघू शकता. एका ठिकाणी अतिशय जबरदस्त फुटवे ही प्रत्येक झाडाला फुटलेले आहेत. आपण पातळ पेरणी या ठिकाणी केलेली होती आणि पातळ पेरणी केल्यामुळे बघू शकता कशा प्रकारे फुटव्याचं प्रमाण हे या ठिकाणी आहे आणि याची जी क्वालिटी आहे ती बघू शकता. इतर गव्हाच्या तुलनेत अतिशय चांगल्या प्रकारे क्वालिटी या गव्हाला दिसून येत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये नवीन नवीन प्रयोग जे आपण केलेले आहेत, कापूस असेल आणि इतर पिकं असतील आणि आपलं जे करडीचं पीक आहे त्याला देखील आपण वीस ते बावीस फुटव्यापर्यंत गेलेलो आहोत आणि त्याचे देखील व्हिडिओ आपण चॅनलवर बघू शकता. आणि आपले जी करडी पिकाला जे फुटव्याचं प्रमाण आहे ते सरासरी पंधराच्या पुढंच आहे. त्याची आपण विरळणी केली होती आणि संपूर्ण व्हिडिओ आपण शेअर केलेले आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता ही आपल्या गव्हाची कंडिशन अतिशय चांगल्या प्रकारे याची देखील ग्रोथ होत आहे. आपण लवकरच याचा डिटेल व्हिडिओ टाकणार आहोत, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. बघा, हे अशा प्रकारे आपण जर फुटवे मोजण्याचा प्रयत्न केला तर ते मोजता पण येणार नाहीत. अतिशय चांगल्या प्रकारे फुटव्याचं प्रमाण हे आहे. याला आपण दोन पाणी आणि दोन वेळेस खताचं नियोजन केलेलं आहे आणि पेरतेवेळी आपण या ठिकाणी खत देखील दिलेला होता. ज्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांचा गहू हा चाळीस दिवसादरम्यान आहे त्यांनी पाणी देऊन खताचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे आणि ते केल्यानंतर गव्हाची अतिशय उत्कृष्ट प्रकारे वाढ होऊन त्या ठिकाणी उत्पादनात वाढ होत असते. एकाच वेळी युरिया देण्यापेक्षा आपण एकरी पंचवीस किलो युरिया दोन वेळेस जर दिला वीस दिवसादरम्यान व चाळीस दिवसादरम्यान तर निश्चितच आपल्याला खूप फायदा होत असतो. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले येणारे व्हिडिओ ते देखील बघू शकता आणि चॅनलवर टाकलेले आपण वेगवेगळे प्रयोग हे देखील आपण या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.